आमदार गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता शरणू हांडे याच्या अपहरणातील एका आरोपीचा आज रोजी मेहरबान योगेशजी साहेबांनी आज रोजी जामीन मंजूर केला या थोडक्यात हकीकत अशी की दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी विष्णू हांडे हे महानगरपालिकेमध्ये असताना त्यांना त्यांच्या वहिनीने फोन केला आणि सांगितलं की शरणा पांडे याच काही लोकांनी ते किडनॅप करून तिथून घेऊन गेलेला आहे त्यानंतर फिर्यातीने तिथे चौकशी केली असता बोराळे नावाच्या इस्मानी त्यांना सांगितलं की चार लोक हे गाडीतून उतरले एकाच्या हातात कोयता हॉकी स्टिक पुन्हा रॉड असे प्रकार हात्यार घेऊन त्याचा पाठला करून त्याला त्याचा पाठला करून त्याला उलट्या कोयत्याने मांडीवर मारून त्याला गाडीमध्ये घालून बसून घेऊन गेला होता सदर प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती सदर प्रकरणानंतर पोलिसांनी दिनांक सात दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे विरुद्ध गुन्हा दाखल केला होता व त्यामध्ये बी एन एस चे कलम एकशे चाळीस एक एकशे एकोणनव्वद एक दोन एकशे एकोणनव्वद चार एकशे नव्वद एकशे एक्याण्णव दोन एकशे एक्याण्णव तीन व आर आरमॅक चे कलम पंचवीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता व दिनांक आठ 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 दोन हजार पंचवीस रोजी वरील आरोपींना अटक करून मेरवान न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं त्यातील सर्व आरोपींना दिनांक बारा बारा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत अ पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती पुन्हा पुन्हा आठ रोजी पोलीस कस्टडी मांडण्यात आली होती परंतु आम्ही त्यास सक्त विरोध केला विरो, विरोध केल्यानंतर मेहरबान कोर्टाने आमचा केलेला युक्तिवाद ग्राय म्हणून सदर आरोपींना एमसीआर मध्ये हे केलं होतं त्यानंतर मेहरबान मेहरबान कोर्टामध्ये त्यातील आरोपी क्रमांक पाच श्रीकांत बाबुराव सुर सुरपुरे यांच्या वतीने सोलापूर येथील सेशन कोर्टात जामीन अर्ज ठेवण्यात आला होता सदरच्या जामीन अर्जास सरकारी वकिलांकडून तीव्र विरोध दर्शवण्यात आला होता तसेच मूळ फिर्यादी विष्णू हंडे यांच्या वतीने सुद्धा सदरच्या आरोपींना जामीन देण्यासू नये आजूबाजूमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे एकही साक्षीदार साक्ष देण्यास तयार नाही आणि आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे आहेत त्यांच्यामुळे सुरपुरे त्याच्यामुळे हंडे कुटुंबामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे असेच असे, असे प्रतिज्ञापत्र दाखल करून आरोपीच्या होता परंतु आरोपीच्या वतीने यांनी सदरच्या आरोपीचे नाव मध्ये नाही आरोपीने आरोपीचा सदर गुन्ह्यामध्ये काय रोल आहे तसेच आरोपीचा सदर गुन्ह्याशी का आरोपी काहीही संबंध नसताना सुद्धा आरोप आरोपीला अटक केलेली आहे अशा प्रकारचा युक्तिवाद मेहरबान न्यायालयासमोर मांडला होता सदरचा युक्तिवाद हा मेहरबान सेशन जज श्रीयुत योगेश राणेसाहेब यांनी ग्राह्य म्हणून सदरच्या आरोपीस रक्कम रुपये इतक्या तसेच साक्षीदारांवर दबाव होणार नाही ना या अटीवर दिनांक दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी जामीन मंजूर केला या आरोपीच्या वतीने ऍडव्होकेट डी एन भडंगे एन एन भडंगे वोकेट उगेश पवार तसेच वसीम अक्रम शेख यांनी काम पाहिले